महाराष्ट्रासारखं राज्य नाही, भारतासारखा देश नाही. महाराष्ट्रासारखं राज्य नाही, भारतासारखा देश नाही. पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, ज्ञानेश्वरांसारखा संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा मंत्र नाही आणि या भूतलावर वारकरी संप्रदायाशिवाय दुसरा पंथ नाही दादा, दुसरा पंथ नाही. रामकृष्ण हरी. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. महायोगपीठे महायोगपीठे तटे भीमरत्यम, महायोगपीठे तटे भीमरत्यम वरम पुंडरीकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठम तमानंद कंदम पराब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय यांचा हा आषाढी वारीचा हा सोहळा पहा.
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
आज माऊली ज्ञानोबारायांनी आषाढी वारी ज्यावेळी सुरू केली, मायबाप आज ज्यांच्यामुळे आपण सगळेजण आळंदीवरून पंढरीला पायी पायी जातो, या सोहळ्यामध्ये चालत असताना कशाचाही कुणाला त्रास होत नाही. कमीत कमी लाखोने समाज असतो मायबाप, तरीही कशाचं खाण्यापिण्याचा अडचण सुद्धा माझे ज्ञानोबाराय आपल्याला येऊन देत नाही. हे सगळी किंमत जर हे सगळं कुणाचं मोल असेल तर ते माझ्या ज्ञानोबारायांचे. ऐका, कोण होते ज्ञानोबाराय? अवघ्या 16व्या वर्षी ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते ज्ञानोबाराय. पहा ना, ज्या ज्ञानोबारायांनी अवघ्या 22व्या वर्षी समाधी घेतली ते ज्ञानोबाराय. काय आहे हो ज्ञानोबारायांचा अधिकार? मायबाप, ज्यावेळी माझ्या विठ्ठल पंत रुक्मिणी आईसाहेबांनी देहांत प्रायश्चित्त केलं, ज्ञानोबाराय, निवृत्ती काका, सोपान दादा आणि माझी मुक्ताई खाण्यापिण्यासाठी काही नव्हतं. मुक्ताई दादाला म्हणायची, ज्ञाना ए दादा, अरे भूक लागली आहे, काहीतरी खाण्यासाठी आण. त्यावेळी माझे ज्ञानोबाराय आळंदीमध्ये यायचे, मधुकरी मागायचे, भिक्षा मागायचे. मायबाप कोणी भिक्षा देत नव्हतं आणि जरी कोणी भिक्षा दिली ना तरी विसोबा खेचर सारख्या लोकांनी त्या भिक्षेमध्ये माती कालवायची. एवढा त्रास झाला माझ्या ज्ञानोबारायांना.
आणि तेच ज्ञानोबाराय अखंड या समाजासाठी लढले झटले आणि त्याच ज्ञानोबारायांनी आज एवढा हा सोहळा या ठिकाणी आपण सगळेजण पाहतोय. तुम्ही सगळेजण पाहताय की वारीमध्ये सगळे लोक आनंद घेतायत मायबाप. पण एक सांगेल पहा, आज ज्या ज्ञानोबारायांमुळे आपण या वाटेने चालतोय ना, ज्यावेळी ज्ञानोबाराय आळंदीवरून पंढरीला जायचे त्यावेळी पायामध्ये घालण्यासाठी चप्पल सुद्धा नव्हती आणि आज त्याच ज्ञानोबारायांच्या चरण पादुकांसाठी दर्शन करण्यासाठी आज एक एक नाही तर 10-10 किलोमीटर रांगा ही शोकांतिका आहे. एवढंच नाही, जर आज तुम्ही आळंदीला आलात तर एका पुण्यातल्या मोठ्या ज्वेलर्सने माझ्या माऊली ज्ञानोबारायांना सोन्याचा मुखवटा दिलाय. पण ज्यावेळी माझे माऊली ज्ञानोबाराय होते तेव्हा या सोन्यासारख्या मुखामध्ये कोणी दोन घास घातले नाही, ही शोकांतिका आहे. एवढंच नाही तर जात असताना माऊली ज्ञानोबारायांच्या पायामध्ये चपला नव्हत्या, आज त्याच ज्ञानोबारायांना नेण्यासाठी चांदीचा रथ आहे, चांदीच्या पादुका आहेत, ही शोकांतिका आहे. मग आपण करतोय काय? मायबाप ज्यावेळी माऊली ज्ञानोबाराय होते त्यावेळी त्यांची किंमत या समाजाला कळाली नाही. या समाजाने माझ्या माऊली ज्ञानोबारायांना त्रास दिला, पण त्याच ज्ञानोबारायांमुळे आज आपण दोन दोन घास सुखाने खातोय, माझ्या पांडुरंगाचं चरण स्पर्श करतोय आणि माझ्या पांडुरंगाच्या वाटेवरती आपण सगळेजण जातोय. मायबाप जात असताना पहा ना, असं कोणी तुम्हाला आठवतं का की या वारीला जात असताना कोणाची मारामारी झाली, एवढ्या गर्दीमध्ये कोणी चेंदरलं किंवा या गर्दीमध्ये हा माणूस उपाशी राहिला, असं मला सांगा. ही माझ्या ज्ञानोबारायांचा अधिकार आहे, हा माझ्या ज्ञानोबारायांचा अधिकार आहे मायबाप. म्हणून त्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये आपण चाललोय ना, मग जात असताना एक करा, या मुखाने भगवंताचं भजन करा, हाताने टाळी वाजवा आणि टाळी वाजवत वाजवत रामकृष्ण हरी म्हणत म्हणत पंढरपूरला जावा आणि माझ्या पांडुरंगाला भेटा मायबाप. बास, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. एक वाक्य बोलते आणि मी माझे दोन शब्द थांबवते, ऐका. महाराष्ट्रासारखं राज्य नाही, भारतासारखा देश नाही. महाराष्ट्रासारखं राज्य नाही, भारतासारखा देश नाही. पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, ज्ञानेश्वरांसारखा संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा मंत्र नाही आणि या भूतलावर वारकरी संप्रदायाशिवाय दुसरा पंथ नाही दादा, दुसरा पंथ नाही. म्हणून पहा, पांडुरंग भगवान की, माऊली ज्ञानोबाराय महाराज की, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की, सद्गुरु बंकट स्वामी महाराज की. रामकृष्ण हरी.